आपण पाहत आहात न्यूज लोक जागृती चॅनल पाहूयात आजच्या ताजा घडामोडी अपडेट जे हा रेल्वे स्टेशन जवळची जे व्हिडिओ होती ते व्हायरल झाली लगेच आमची टीमने रिस्पॉन्ड केला जे पेट्रोलिंग मध्ये होती त्यांनी फर्स्ट रिस्पॉन्ड केला आणि मुलगी सुखस्वरूप लगेच सापडली होती आणि आरोपी पण आयडेंटिफाय झाला एक आरोपी आम्ही ताब्यात पण घेतलेला आहे मुलगीची फिर्याद घेऊन गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि यामध्ये कायदेशीर आम्ही स्ट्रॉंग कारवाई करणार तर काय आहे पार्श्वभूमी असा आहे की त्यांची दोन्हीची जुन, जुनी ओळख आहे आणि हा मुलगी असा दिसतो प्रथम दृष्ट्या की ते रेल्वे स्टेशनवरच जवळपास सहा महिनेपासून ते तिथेच झोपतो आणि तिथेच राहतो त्यांची बेगिंग वगैरे करून भीक मागून ते उदरनिर्वाह करतो आणि त्यांची जुनी ओळख आहे दोन्हीची दोन्ही भेटलेला आहे अगोदर आणि आज पण भेटण्यासाठी आला होता काहीतरी त्यांची बाचाबाची झाली आणि त्याच्या प्रथम दृष्ट्या दिसतो की बाचाबाची झाल्यानंतर ते सोबत घेऊन जात होता त्यांच्या मित्रासोबत आणि त्यांची मागे आमची टीम पडली आणि ते सोडून पडून गेला एक आरोपी आम्ही तब्यात घेतलेला आहे दुसरा पण आयडेंटीफाय आहे आणि यांच्यावर गुन्हे दाखल करून आपण कायदेशीर कारवाई नाही ते लगेच सापडली मुलगी टीम आणि दोन्हीची जुनी ओळख आहे आणि लगेच सापडली नाही मुलगीची वय उन्नीस वर्ष एकोणीस वर्ष आहे आणि जे एक आरोपी ताब्यात आहे त्यांची जवळपास एकी ट्वेंटी वन असा वय आहे त्यामध्ये मायनर दोन्हीमध्ये कोणी नाही दोन्ही मेजर आहे हां सातत्याने चोवीस तारखेला एका फॅमिलीला पण मारण करतो शिवाजीनगरला पण आरोपी अटक नाही असा तुम्ही किती सातत्याने बघितला ते इतके महिने नंतर असा एक इन्सिडेंट झालेला आहे म्हणजे दोन्हीची जुनी ओळख आहे आणि लगेच तुम्हाला हा पण एप्रिसिएट केला पाहिजे की लगेच टीमने अटक करून मुलगीला पण रेस्क्यू केलेला आहे मुलगा पण ताब्यात घेतलेला आहे आणि आयडेंटिफाय करून दुसऱ्या मुलगा सुद्धा ताब्यात आम्ही ते हा सिटीमध्ये असा एक इन्सिडेंट घडतो आणि हा मला वाटतो खूप दिवस नंतर झालेला आहे हा सतत कंटिन्युअसली किंवा असा एक नरेटिव्ह बनाना एक चुकीची राहणार असं मला वाटतं